सात जून दोन हजार पंचवीस शनिवार रोजी मुस्लिम समाजाचा सर्वात मोठा सण बकरीद येत आहे आणि त्या अनुषंगाने येवल्या शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी मुस्लिम भागामध्ये देखील अस्वच्छता आहे. नगरपालिकेला वारंवार सांगून देखील त्यांनी त्या ठिकाणी घाण उचललेली नाही. शहरातील मुख्य म्हणजे देवीचा खुंट आहे, त्याजवळ सूरज मेडिकलजवळ इतकी मोठी घाण प्रमाणात पडली आहे. तसेच येवला गर्ल्स उर्दू हायस्कूल आहेत, तहसील जुने तहसील कार्यालय नवीन पोलीस स्टेशन शेजारी, तिथे देखील मोठी प्रमाणात घाण आहे. त्याच्याच पुढे गेल्यानंतर जहागीरदार जहागीरदार कॉलनी आहे, हा कोर्ट रोड आहे, त्या कोर्ट रोड रोडवर देखील मोठ्या प्रमाणात घाण त्या ठिकाणी साचलेली आढळून आलेली आहे. त्याचबरोबर नांदगाव नाका म्हणजे न न नगरसूलला जाणारा जो रो रस्ता आहे हिंदुस्थानी मस्जिदजवळ, तिथे देखील मोठ्या मोठ्या प्रमाणात घाण आहे. मला नगरपालिकेला या ठिकाणी सांगायचं आहे का गेल्या पंचवीस वर्षापासून या नगरपालिकेचा कारभार मी जवळजवळ बघत आहे. कुठल्याही प्रकारे एवढे मोठ्या प्रमाणात घाण साचत नाही. परंतु काय होत आहे, नगरपालिका का दुर्लक्ष करत आहे? नागरिकांच्या तक्रारी वारंवार वाढत आहे, पाणी रोडवर रोडवर येत आहे, नाला सफाई चालू आहे, परंतु एकंदरीत पाणी पण रोडवर येतं पावसाचं, म्हणजे नगरपालिकेची स्वच्छता काय करते हा लोकांमध्ये प्रश्न तयार झालेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, येणारी सात जूनला ईद आहे, त्या अगोदर सर्व दोन्ही ईदगाह असतील, वलीबाबा ईदगाह आहेत, त्यानंतर लक्कडकोट ईदगाह आहेत, तर तेथे देखील स्वच्छता करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुस्लिम भागात मोठ्या प्रमाणात जी घाण साचलेली आहे ती तात्काळ त्यांनी उचलावी अशी मी त्यांना विनंती करतो.